खूप महाग मॅटिंग. हो ना, खूप महाग आहेत मॅटिंग. माझं जेवण झालेलं आहे. आपलं जेवण झालं का? आपण काय शॉप? ओंकार दादा, मी तुम्हाला अजून ओळखलेलं नाही, तरी पण तुम्ही सांगा कोण आहात. ओळखीचे वाटतात पण असे फिक्स सांगता येईना. ओंकार दादा, कवठे एकंदमध्ये घेतले हो का? मग कवठे एकंदमध्ये तर त्याच्या सांगलीपेक्षा महाग. आणि कवठे एकंदवाले सांगलीतून आणून विकतात. कवठे एकंदवाले सांगलीतून आणून विकतात. जयश्रीताई, एक मॅट चोवीसशे रुपयाला बसले. किती बाय कितीचे? सांगली येथे नाही मिळाले काल. हो का? मग माधवनगरला नाही का बघायचं? माधवनगरला, मग माधवनगरला बघायचं. आपण काय करता? मी ऑफिसमध्ये आहे ओंकार दादा. पाऊस कसा आहे तिकडे? पाऊस जोरात आहे ओंकार दादा, पाऊस जोरात आहे.
रुंदी चार फूट, लांबी सहा फूट, चार बाय सहा. ओके. सात मॅट आणली. बापरे. सात मॅट म्हणल्यावर सतरा हजार झाले. आपले काही ग्रुप आहे का? हो, आहे ना. ओंकार दादा आहे आपले. ओंकार दादा, आपण नवीन आहात का? नवीन असेल तर माझ्या चॅनलला सब करा. जय श्रीताईंना पण सब करा. Same I D same channel आहे दोघांचेही. आम्ही तुम्हाला रिटर्न करू. ओंकार दादा, ओंकार दादा, तुमचं चॅनल आहे का?